नमस्कार. हिंदी वाचन, बऱ्याच मुलांना हिंदी वाचन जमत नाही आहे. शाळेमध्ये जोड शब्द जसं स ला व, स्व हा उच्चार मुलांना जमत नाही आहे. परत वेलांटी, मात्रा, उकार यामध्ये खूप जास्त कन्फ्युजन आहे. जर तुमचेही मुलं हिंदी रीडिंग नीट करत नसतील तर हे सेशन नक्की तुमच्यासाठी आहे. बघा, हिंदी प्रत्येक स्कूलला आहे, कंपल्सरी आहे. तुमचं मुलगा मराठी मीडियमला असू द्यात, सेमी इंग्लिश, पूर्ण इंग्लिश मीडियम असू द्यात की CBSE असू द्यात की HSC board असू द्या, हे आपल्याला कंपल्सरीच आहे की तुम्हाला मुलांसाठी हिंदी वाचन असणं गरजेचंच आहे. हिंदी वाचनामध्ये मुलांना अडथळे काय येत आहेत? कारण की पॅरेंट्स इंग्लिशकडे जास्त फोकस करत आहेत आणि बऱ्याच जणांच्या घरामध्ये मराठी बोललं जात आहे, हिंदी मुलांचं बोललं जात नाही आहे आणि इंग्लिशवर भरपूर भर दिली जात आहे. त्याच्यामुळे हिंदी मुलांचं कच्चं राहत आहे. हिंदी वाचन करताना मुलांची सुरुवात ही सर्वात पहिले बाराखडीपासून घ्यायची. पहिली गोष्ट तर मी इथे सगळ्यांना एक गोष्ट सांगेल, ती म्हणजे ही की हिंदी वाचन हे हार्डली 3 ते 4 दिवसात मुलांना जमत असते. हो, मी माझ्या मुलींचं फक्त 3 ते 4 दिवसांमध्ये हिंदी वाचन हे पूर्ण कंप्लीट केलेलं आहे. तर याची प्रोसेस कशी आहे ती बघा. सर्वात पहिले मुलांना बाराखडी येणं खूप गरजेचं आहे. एक दिवस तुम्ही बाराखडीला द्या आणि लगेच त्याच दिवशी तुम्ही त्यांना काना शिका, जसं आ, सा, का, मा हे शिकवा. हे मुलांना अगदी सोप्या पद्धतीने लक्षात राहील. नंतरून तुम्ही मुलांना उकार आणि वेलांटी शिकवा की उकार आणि वेलांटी कशी असते, की की दोन वेलांटी कशा आहेत, उकार कसे आहेत, हे तुम्ही मुलांना शिकवा. त्यानंतर तुम्ही मुलांना जोड शब्द शिकवा, जसं स ला व, स्व, क ला य, क्य, ह्या गोष्टी तुम्ही मुलांना जोड शब्द शिकवायला सुरुवात करा. त्यानंतर मुलांना 2 अक्षरी शब्द, आ, बा, मा, मा, चा, चा, दा, दा, ह्या गोष्टी तुम्ही मुलांना शिकवा, 2 अक्षरी शब्द. त्यानंतरून 2 अक्षरी शब्द लगेच जोड शब्दांमध्ये पण शिकवा. त्यानंतरून लगेच तुम्ही मुलांना 3 अक्षरी शब्द शिकवून एक वाक्य पूर्ण वाचायला शिकवा. अगदी सोपी हीच पद्धत आहे. मुलं हिंदी वाचनाला जास्त वेळ घेत नाही, कारण की मुलांना नाही म्हटलं तरी पण कार्टून म्हणा, मूव्ही म्हणा, याच्यातनं हिंदी भरपूर ऐकून असतात. विश्वास ठेवा, इंग्लिश शिकायला मुलांना 15 दिवस लागतात. मी इंग्लिश रीडिंगचा कोर्स जेव्हा घेतला तेव्हा 15 दिवस मुलांनी इंग्लिश रीडिंग केलं आणि अप्रतिम इंग्लिश रीडिंग मुलांनी शिकलं, पण त्याला 15 दिवस लागले. हिंदी मुलं 3-4 दिवसात कसं काय शिकतायत, त्याचं कारण हे आहे की मुलं कार्टून, मूव्हीज वगैरे याच्यातून हिंदी शिकतच आहेत. स्कूलमध्ये त्यांची बोलीभाषा जी आहे ती हिंदी आहेच, त्याच्यामुळे मुलं हिंदी जी आहे तर ते हिंदी खूप चांगल्या पद्धतीने बोलत आहेत आणि हिंदी बोलता आल्यामुळे मुलांचे हिंदी वाचन पण खूप सोपं होत असते. रस्त्याने चालताना मुलांना वेगळ्या वेगळ्या दुकानांवरचे बोर्ड वाचायला लावा. रस्त्याने ज्या काही इन्स्ट्रक्शन लिहिलेल्या असतात त्या मुलांना वाचायला लावा. याच्यामुळे मुलं रस्त्याने एन्जॉय पण करतात आणि मुलांना वाचनाची सवयसुद्धा लागते आणि मुलं चांगलं वाचन करतात. हिंदी रीडिंग जर का तुम्ही बघायला गेलं तर आमच्याकडे हिंदी रीडिंगचा आम्ही क्लास घेऊन येत आहोत. हो, सोमवार ते गुरुवार हा क्लास असणार आहे. 4 दिवसांचा हा कोर्स आहे आणि याची फी फक्त 99 रुपये आहे. फक्त आणि फक्त 99 रुपये. यामध्ये मुलांना हिंदी वाचन सगळं शिकवलं जाणार. जसं मी तुम्हाला आता स्टेप बाय स्टेप सांगितलं, सेम ह्याच स्टेप फॉलो करून मुलांना शिकवलं जाणार आहे. लाईव्ह लेक्चर असणार आहे आणि त्याचं रेकॉर्डेडसुद्धा मुलांना दिलं जाणार आहे. याची वेळ संध्याकाळी 5 ते 6 असणार आहे. ज्यांना लाईव्ह जमणार नाही त्यांना रेकॉर्डेड पण दिलं जाईल. याच्यामध्ये मुलांचं फक्त आणि फक्त वाचन घेतलं जाणार आहे. मुलांना हिंदी वाचायला अवघड जात असेल, स्पेशली त्या मुलांनी याला ॲडमिशन घ्या ज्यांना काना मात्रा वेलांटीमध्ये खूप जास्त कन्फ्युजन आहे आणि जोड शब्द वाचनात येत नाही आहेत, अशांनी ह्याला नक्की ॲडमिशन घ्या. फक्त 99 रुपये फी आहे आणि 4 दिवसांचा कोर्स असणार आहे. तुम्हाला पण ॲडमिशन घ्यायचं असेल तर मला 7755925370 ह्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. Thank you.